जसं श्रद्धा कपूरने एका एअरपोर्ट लुकसाठी घातला होता हा ड्रेस, हल्लीच घातला होता तिने, तोच हा सेम आहे, म्हणजे एकदम नाहीये पण सेम सिमिलर आहे.
ते सिमिलर सिम या
तर अशा सेलिब्रिटी पॅटर्न भरपूर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुमचा लुक एकदम सेलिब्रिटी सारखा जर तुम्हाला करायचं असेल, काहीतरी सेलिब्रिटी स्टाईल हवं असेल तर त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. जर तुम्हाला पंचवीसशेचा एखादा ड्रेस आवडलेला असेल तर तो तुम्हाला पंचवीसशे मध्ये नाही मिळणार आहे, तर त्याची किंमत ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफर दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे.
फक्त दोन हजार. Yes,
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आता तुम्हाला माझ्या साडीवरनं कळालंच असेल की आज मी तुम्हाला काय एक्सप्लोअर करणार आहे. तर येस, आज मी तुम्हाला सुंदर लेहेंगे कुठे मिळतात, रेडीमेड साड्या कुठे मिळतात हे दाखवणार आहे. रेडी टू वेअर साड्यांच्या बाबतीत तुमच्या बऱ्याच कमेंट होत्या की कुठे छान मिळतात, तर आज आम्ही तुम्हाला तेच दाखवणार आहे. एकदम प्रीमियम कलेक्शन दाखवणार आहे आणि त्यासाठी मी आली आज मलाड वेस्टला. मलाड वेस्टला कुठे, तर मलाड वेस्टला मी आली आहे राजेश्री शॉपमध्ये. नटराज मार्केटमध्ये हे शॉप आहे आणि याबाबतचा सगळा ॲड्रेस तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळेलच. पण आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूयात की त्यांच्याकडे काय काय छान छान कलेक्शन आहे. चला. सो आता मी राजेश्री या शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपमधले मॉन्टू दादा मला इकडचं कलेक्शन दाखवणार आहे.
hello,
खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
thank you.
आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे तुमच्याकडे दादा?
दोन हजार पाचशे पासनं start आहे up to twenty five thousand.
Starting range. Okay, wow, दोन हजार
दोन हजार पंचवीसशे म्हणजे दोन हजार पाचशे पर्यंत पंचवीस readymade dresses.
आणि सगळे readymade dress तुमच्याकडे. Wow. आणि सगळ्यांना तुमच्याकडे डिझायनर ड्रेस आहेत असं मी ऐकलेलं आहे.
Yes
so खूप सुंदर कलेक्शन आहे. जसं मी ही साडी नेसली आहे ना, सो झटपट एका मिनिटात मी तुमची ही साडी एका मिनिटाच्या आतमध्ये ही साडी नेसलेली आहे. सो बरेच कलेक्शन त्यांच्याकडे, आपण बघूयात, वेळ जास्त घेऊयात नको, चला बघूयात.
yes
तर तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस पंचवीसशे रुपये ना, तर मला दाखवतं पंचवीसशे मध्ये काय सुंदर काय आहे.
yes दाखवतो तुम्हाला एकदम व्यवस्थित Indo western look. This is crop top with the palazzo आणि वरती कॅप जॅकेट.
वा wow, हम्म, वा वाव, किती सुंदर आहे हे जॅकेट. आपण बघू शकतो की किती छान जॅकेट आहे. मुळात ना मला हा सेटच खूप आवडलाय. जसं तुम्ही कुठेतरी पार्टीसाठी जात असाल किंवा मग तुम्ही कुठे फिरायला जात असाल आणि तुम्हाला खूप सुंदर फोटो हवे असतील तर त्यासाठी हे परफेक्ट ड्रेस आहे आणि मस्त आहे.
हा, त्या टाईपमध्ये हे एक डिफरंट क्रॉप टॉप
वाव, छानच आहे. आणि पंचवीसशे रुपये ना फक्त.
पंचवीसशे रुपये.
आणि हे प्लाझोच आहे का?
Yes, it's a drape आणि लॉंग जॅकेट.
हम्म, याच्यावरच आहे हे.
हे याच्यावरचं जॅकेट, three piece suit.
वाव, म्हणजे काहीतरी मल्टी कलर मध्ये आहे. हो, आणि multi कलरचं जॅकेट म्हणजे तुमचा लुक एकदम सेलिब्रिटी सारखा जर तुम्हाला करायचं असेल, काहीतरी सेलिब्रिटी स्टाईल हवं असेल तर त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
Yes, this is a halter neck crop top.
आणि हे पण पंचवीसशेला आहे,
हो,
दोन हजार पाचशेला आहे फक्त.
दोन हजार पाचशे. Yes, this is with
क्या बात आहे. म्हणजे आपण बघतो एवढे फॅन्सी कपडे फक्त दोन हजार पाचशे रुपयाला मिळत आहेत.
palazzo with the
बघा तुम्ही किती सुंदर हा टॉप आहे. याला काय बोलतात म्हणाला तुम्ही?
halter neck.
Halter neck.
Yes,
wow. पण बघूयात की मागून किती सुंदर डिझाईन आहे. आणि तुम्हाला जर बॅकलेस हवं असेल काही तर खूप सुंदर आहे. खरंच खूप सुंदर कलेक्शन आहे तुमच्याकडचं. आणि मुळात दोन हजार पाचशे मध्ये काहीच नाही येत आणि तुमच्याकडे एवढं छान ड्रेसचं कलेक्शन आहे दोन हजार पाचशे रुपयांमध्ये.
thank you ma'am. हे बघा, this is in Masaba print.
हे Masaba prints का?
Yes, palazzo.
Masaba print म्हणजे
एक कंपनीचं नाव आहे जे प्रिंट फॅब्रिक बनवते, Masaba.
मसाबा, जे म-, Masaba fashion designer आहे, जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किती फेमस आहे ती, आणि तिच्याकडनं आलेल्या प्रिंट आहेत ह्या.
Yes, it's a yes,
so तिच्याकडचं, अ, कलेक्शन जे असतं ते ह्या प्रिंटमध्ये असतं आणि त्यामुळे त्यांनी या, अ, याला मसाबा प्रिंट असं नाव ठेवलंय. वा, क्या बात आहे.
one side shoulder.
हे पण
हे तीन हजार, three thousand with the
तीन हजार रुपये. वा, तीन हजार पण म्हणजे काहीच नाही. म्हणजे तीन हजारात आपण, अ, एखादी साडी घ्यायला गेलो तरी पण तीन हजारात एकदम साधी म्हणजे व्यवस्थित ठीकठाक साडी येते. पण तुम्हाला असे डिझायनर ड्रेस मिळतात तीन हजार मध्ये, अडीच हजार मध्ये. आणि सध्या इथे, अ, ट्वेंटी फाय पर्सेंटचा ऑफर पण चालू आहे, त्याच्यामुळे अजून कमी होणार.
yes हो, पंचवीसशे मध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट लेस होईल,
पंचवीस पंचवीसशेचा ड्रेस. ओके, म्हणजे जर तुम्हाला पंचवीसशेचा एखादा ड्रेस आवडलेला असेल तर तो तुम्हाला पंचवीसशे मध्ये नाही मिळणार आहे, तर त्याची किंमत ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफर दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे.
फक्त दोन हजार. Yes,
सो तुम्हाला पाचशे रुपयांचा डिस्काउंट मिळणार आहे. सो जास्त वाट बघू नका, कारण ही offer कधी पर month end पर्यंत आहे.
month end this. Yes,
okay, तर दिवाळीच्या आता दिवाळी येते, दिवाळीमध्ये तुम्हाला काहीतरी थोडं फॅन्सी कलेक्शन हवं असेल, इंडो वेस्टर्न कलेक्शन हवं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच आहे. कारण की आमच्या आम्ही Lokmat Sakhi नेहमीच तुम्हाला स्वस्तात मस्त खरेदी आणि सुंदर खरेदी करायला कुठे, अ, जावं हे सांगत असते आणि नेहमी तुम्ही आमच्या त्या व्हिडिओना प्रेम देता. तर आज तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ आम्ही घेऊन आलेलो आहोत, जिथे तुम्हाला खिशाला परवडेल असे सुंदर ड्रेस मिळणार आहेत. सो आपण पुढचं कलेक्शन बघूया. वा, क्या बात आहे. म्हणजे असं काहीतरी सुंदर. आणि तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे का स्वतःचं?
हो, आमचं स्वतःचं आहे, होलसेल युनिट पण आहे.
तुम्ही होलसेल पण देतात?
होलसेल, हो, होलसेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला पण ते पण भेटेल.
वा,
This is with crop dhoti look.
Dhoti look. वा वा वा. आणि ह्याची किंमत किती आहे?
हे फाय थाउजंडला आहे.
वा,
And this is the ruffle stole.
क्या बात आहे. आणि तुम्ही फिटिंग वगैरे पण व्यवस्थित करून देता?
सर्व फिटिंग फिनिशिंग सर्व आम्ही ते इन्क्लुडेड this rate only.
दोन हजारात तुम्ही देणार.
हो, दोन हजार मध्येच ते इन्क्लुडेड.
म्हणजे आता, अ, हा पाच हजारचा ड्रेस कितीला मिळणार?
पंचवीस टक्के लेस झाले म्हणजे समजा ना तुम्हाला चार हजार तीनशे पर्यंत.
मिळणार. ओके.
Yes,
आता नवरात्री येते, तर नवरात्रीसाठी तुम्हाला काहीतरी फॅन्सी हवं असेल आणि डिझायनर ड्रेस हवे असेल नवरात्रीसाठी, आणि तुम्हाला नवरात्रीमध्ये गरबा खेळायला गेल्यावर तुम्हाला सुंदर असं ड्रेस कलेक्शन हवं असेल जेणेकरून तुमचा लुक सगळ्यांमध्ये खुलून दिसेल, तर आता आम्ही नेक्स्ट तुम्हाला तसाच ड्रेस दाखवणार आहोत, नवरात्री स्पेशल.
डिवायडर
हा स्कर्ट आहे नाही, अच्छा, स्कर्ट सारखा लुक येईल पण प्लाझो आहे.
डिवायडर आहे, स्कर्ट सारखं लुक येईल पण हा प्लाझो आहे. And this is the crop.
आणि तुम्हाला Crop top, जेणेकरून तुम्हाला हा नवरात्रीत घातल्यावर ट्रस्ट मी तुमचा लुक एकदम सुंदर दिसेल, तुम्ही उजळून दिसाल, खूप खुलून दिसाल सगळ्यांमध्ये. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत
कलर ऑप्शन पण भेटतील तुम्हाला, डिफरंट व्हेरायटी पण दाखवतो, ते पण भेटतील.
आणि साईज काय आहेत तुमच्याकडे?
Size L, X L, double X L.
M वगैरे नसतात ना,
M नाही, ते मग फिटिंग करावं लागतं, ते आम्ही सर्व करून देऊ तुम्ही According your body measurement.
तुम्ही करून देता. Okay. आणि किती वर्षाच्या
तेरा वर्षापासून स्टार्ट करून तुम्ही काही वय असो चालते.
हम्म. तुम्ही देतात.
Yes
okay. So तुम्हाला वयाची मर्यादा नाहीये मुळात इथे. तेरा वर्षांपासूनच्या मुलींपर्यंत, मुलींसाठीचे ते तुम्हाला अमर्यादित <laughs> सगळे ड्रेस तुम्हाला इथे मिळणार आहेत.
येस
आणि मुळात स्वस्त म्हणाल तर तुम्ही बघतातच आहात की प्राइस रेंज किती स्वस्त आहे. सो आपण नेक्स्ट बघूया.
येस हे बघा, आणखीन एक व्हेरायटी त्या टाईपमध्ये पापाडोम बीच वर्क.
काय काय म्हणालात?
पापाडोम, येस, हे वर्कचं जे नाव आहे पापाडोम वर्क.
पापा डोम, त्याला काय म्हणतात? पापा डोम वर्क म्हणतात.
येस,
ओ, हे काहीतरी वेगळं ऐकतंय मी, पापा डोम वर्क. वा, क्या बात आहे. आणि त्यांनी मस्त पॉकेट पण दिले पुढे, किती सुंदर आहे. वा, इथे पॉकेट पण दिले. तर या पॉकेटमध्ये आपण काय एखादा फोन वगैरे ठेवू शकतो ना
फोन वगैरे किंवा तुमचं काहीतरी पैसे वगैरे ठेवायचे असेल.
सगळे. आणि सगळी स्टाईल तुम्ही बघू शकतात की सेलिब्रिटी स्टाईल आहेत कपडे हे. हे सगळे डिझायनर कपडे तुम्हाला या दुकानात मिळणार आहेत. किती प्राइस आहे याची?
हा तीन हजार आठशे.
तीन हजार आठशे. वा, आफ्टर डिस्काउंट तुम्हाला तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट मध्ये मिळणार.
हो, आफ्टर डिस्काउंट जे पण डिस्काउंट आहे ट्वेंटी फाय पर्सेंट ते होतील. येस येस विथ स्टॉल.
आणि त्याच्याबरोबर हा दुपट्टा पण मिळणार आहे तुम्हाला.
एक आणखीन एक ही व्हेरायटी
क्या बात आहे. हा सिम्पल आपला organza look मध्ये तुम्हाला मिळेल.
organza look, yes, with palazzo.
Palazzo. काय प्राइस रेंज याची?
ही आपल्याला येईल four thousand.
चार हजार. वा, क्या बात आहे,
Yes, one more design in that, very different.
क्या बात आहे. काय सुंदर कपडे आहेत ना इकडचे, मला खूप आवडलेत. आपण हा टॉप बघूनच खूप सुंदर वाटतोय.
This is also divider skirt.
स्कर्टच आहे का हा पण?
Yes,
काय प्राइस रेंज आहे याची?
हा पण फोर थाउजंडला आहे.
वा,
And the stole with the necklace work.
किती ना सुंदर कपडे आहेत आणि किती स्वस्त रेंजमध्ये आपण बघतोय. वाव. आणि कलर म्हणाल ना तर कलर तुम्हाला प्रत्येक ड्रेसमध्ये किती कलर ऑप्शन मिळणार आहेत? प्रत्येक दोन ते तीन कलर मिळणार आहेत.
दोन ते तीन कलर. Yes, this is a long with centre cut and pencil trouser.
हम्म. पण बऱ्याचदा सेलिब्रिटींना जेव्हा एअरपोर्टवर
हा, या टाईपचे ते लोक घालून निघतात.
फिरतात, जेव्हा आपण सेलिब्रिटींना एअरपोर्टवर स्पॉट करतो ना, आपण बघतो त्यांच्या अंगावर जे कपडे डिझायनर असतात त्या कपड्यांसाठी नेहमीच तुमच्या कमेंट असतात की तसे कपडे कुठे मिळतात.
येस,
सो सेलिब्रिटी स्टाईलचे सगळे कपडे यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही फक्त डिझाईन सांगा, तुम्हाला ते बनवून सुद्धा देतात आणि तशीच कपडे त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीचे सुद्धा आहेत.
हे सर्व तुम्हाला व्हेरायटी.
जसा आता आपण हा ड्रेस बघितला, जसा श्रद्धा कपूरने एका एअरपोर्ट लुकसाठी घातला होता हा ड्रेस, हल्लीच घातला होता तिने.
हो,
अ, तर त्यासाठीचाच हा तोच हा सेम आहे, म्हणजे एकदम नाहीये पण सेम सिमिलर आहे.
ते सिमिलर सिम या
तर अशा सेलिब्रिटी पॅटर्न भरपूर त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. दीपिका पदुकोण सारखी साडी जी मी तुम्हाला मागे मागे दाखवली होती नटराज मार्केटमध्ये, ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त अजून भरपूर सारे आहेत ड्रेस, आपण बघूयात पुढचे.
हो. This is a ghagra choli with the gotapatti work front and back,
वा, किती सुंदर आहे ना हा ड्रेस आणि फक्त चार हजारला आहे.
only four thousand
तुम्ही हळदीसाठी तुमचा ड्रेस तुम्हाला हवा असेल ना तर हे खूप सुंदर कलेक्शन आहे हळदीसाठी. हळदी लुकसाठी हा ड्रेस खूपच सुंदर आहे. आणि मुळात त्याच्यावर जर तुम्ही त्याची ज्वेलरी घातली, जर तुम्ही सायडर्स असाल आणि जर तुम्हाला हळदीसाठी हवा असेल तरी छान आहे, आणि जर तुम्ही मेन ब्राईड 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 असाल आणि तुम्हाला हवा असेल तरी छान आहे, कारण याच्यावर सगळी ज्वेलरी हळदीची सुंदर दिसेल. त्याच्यामुळे हा ड्रेस तुमच्यासाठी परफेक्ट आहे. याची प्राइस चार हजार आहे, पण four thousand आहे.
four thousand rupees आणि त्यात डिस्काउंट जे आहे ते आहे.
Yes, discount.
Yes, ये और एक collection for the sangeet and the cocktail.
wow, sangeet party आहे. Wow, किती सुंदर आहे हा घागरा. आहा, काय प्राइस आहे याची?
ह्या येईल आपल्याला सिक्स थाउजंड सेवन हंड्रेड,
सहा हजार.
सातशे.
आणि आफ्टर डिस्काउंट?
आफ्टर डिस्काउंट जे ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे ते होतील.
तर त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे का?
Yes, with the off shoulder,
क्या बात आहे, wow, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
front and back work
trust मी, हा ब्ला हा स- अं, घागराच एवढा सुंदर आहे ना.
and the ruffle dupatta.
वा, त्याच्यामध्ये कलर किती अवेलेबल आहेत?
याच्यात दोन कलर आहे, एक व्हाईट आणि एक ब्लॅक, जो स्पेशली संगीत आणि कॉकटेलसाठी बनवले आम्ही म्हणून.
ओके. हम्म, वाव,
आता तुम्हाला एक दुसरा एक कलेक्शन दाखवतो, हे पण फॉर संगीत.
हे कितीला आहे? वाव, किती सुंदर आहे.
See this
म्हणजे जर तुम्ही हे रेंटवर घ्यायला गेलात ना असे ड्रेसेस, तर अ, मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगणार आहे यामध्ये, कारण की मी सुद्धा लग्नात खूप सारे घागरे शोधले होते की कुठे छान मिळतात. मग शेवटी मी रेंटकडे वळले. रेंटवर मला खूप महाग मिळत होता अ, आणि तेव्हा मला कळत नव्हतं. असं बऱ्याच मुलींचं होतं की आपल्याला लग्नाच्या वेळी कुठे असे डिझायनर घागरा मिळतात, कुठे गाऊन मिळतात हे माहिती नसतं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बघा तुम्ही आणि नक्की इथे या नटराज मार्केटमध्ये, कारण की इथे तुम्हाला स्वस्तात मस्त मिळणार आहेत. तुम्हाला रेंटवर घ्यायची गरज नाही, कारण की हे तुमच्याकडे आयुष्यभर राहील. एवढ्या स्वस्त किमतीत असतं. म्हणजे रेंटवर तुम्हाला तेवढंच अ, पैसे भरायचे आहेत, तीन हजार साडेतीन हजार, आणि ते तुम्हाला रिटर्न करायचं. सो तुम्ही विकत घ्या, स्वस्तात मस्त घ्या आणि होलसेल रेटमध्ये घ्या, अ, म्हणजे ते तुमच्याकडे कायम लाईफ टाईम राहील. आपण नेक्स्ट बघू.
अँड
हं. वाव, किती सुंदर आहे हा. कितीला आहे?
हा सेवन थाउजंड.
आह, क्या बात आहे.
आमच्याकडे घागरा चोली, क्रॉप टॉप वगैरे थ्री थाउजंड पासून स्टार्ट आहे. एक कलमकारी वर्क, कलमकारी प्रिंट,
आणि ह्याच्यासोबत काय ओढणी येणार आहे का?
ओढणी आहे ना. Yes, this is with also ruffle.
Ruffle.
Yes, so Indo वेस्टर्नचं proper setting केलेलं आहे. Now see this, it's in Kalamkari.
वा,
हे फक्त साडेतीन हजार.
साडेतीन हजारचा हा फक्त.
येस,
किती सुंदर आहे. काय प्राइस आहे म्हणालात? साडेतीन हजार.
साडेतीन हजार.
आणि कलमकारी.
Kalamkari print, yes, full आणि सिल्क बेस, बेस सिल्क आहे आणि प्रिंट कलमकारी आहे.
तर यासोबत या हा दुपट्टा पण मिळणार आहे ना?
Yes, with dupatta, three piece suit full,
क्या बात आहे, क्या बात.
दुपट्टा पण फुल साईज.
किती सुंदर आपण बघू शकतो, किती सुंदर आहेत हे कपडे. आणि तीन साडेतीन हजारात तुम्हाला अख्खा घागरा सेट मिळणार आहे. मला खूप आवडलं. आणि पंचवीस टक्के डिस्काउंट पण.
आता एक दुसरी एक वस्तू दाखवतो, फुल गोटापत्ती वर्क,
वाव, हे पण रेडीमेडच आहे ना पूर्ण?
रेडीमेड, सर्व रेडीमेड आहे आणि fitting finishing according your size ते आम्ही करून देणार.
किती सुंदर. ह्याची काय रेंज आहे?
Four thousand five hundred.
Four thousand five hundred फक्त. किती सुंदर आहे. आणि बघा तुम्ही मागून आणि ब्लाऊजचे डिझाईन्स बघा किती छान युनिक आहेत. म्हणजे असं नाहीये की फक्त द्यायचं म्हणून दिलेलं आहे, स्वस्त आहे म्हणून तुम्हाला कसंही वर्क नाहीये.
सर्व पॅटर्न सेट केली आहे.
सो त्या पैशांच्या मनाने तुम्हाला छान अशी डिझाईन पण मिळणार आहे ब्लाऊजची. आणि सगळे ब्लाऊज तुम्हाला साईजमध्ये मिळणार आहे तिथे आणि ते साईज करून देतात व्यवस्थित.
आणि आता हे रेडीमेड sarees जे तुम्ही घातली आहे त्या टाईपचे सर्व पॅटर्न.
हम्म. येस. <laughs> वाव, किती सुंदर आहे.
This is the blouse.
काय प्राइस रेंज आहे याची?
हे सर्व तीन साडेतीन हजार पासून स्टार्ट आहे.
हम्म.
This is with in organza ruffle sarees
wow, white नेहमीच खूप सुंदर दिसतो अंगावर.
आणि फुल पर्ल वर्कचा हा त्याचा blouse with the backless style.
yes. आणि Yes, आता ही तुम्हाला कळालीच असेल ना, ही ऑफकोर्स ही सेलिब्रिटी स्टाईल साडी आहे. मागे मी तुम्हाला अ, दाखवली होती ती दीपिका पदुकोण स्टाईल साडी दाखवली होती आणि त्यांनी त्या व्हिडिओला तुम्ही खूप जास्त प्रेम दिलं होतं. आणि आता मी तुम्हाला रेडीमेड साड्या दाखवणार आहे, सेलिब्रिटी स्टाईलच त्या ह्या आहेत आणि त्या सगळ्या साड्या इथे मिळतात.
Rajshree shop seventy eight number.
Number हो. आणि सगळ्या सेलिब्रिटी स्टाईल साड्या मिळतात, ड्रेस मिळतात, घागरे मिळतात. तुम्हाला जे जे हवं ना कलेक्शन ते ते सगळं मिळतं तुम्हाला या दुकानात. सो प्लीज या दुकानात व्हिजिट करा आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.